नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपला गणपतीचा तिसरा दिवस आहे, वार शुक्रवार आहे आणि सगळ्या पोरांनी एक बेत तयार केला आहे, तो म्हणजे रानात जाऊन पार्टी करण्याचा. तर चला आपण दाखवूया त्यांना काय काय सामान घेऊन चाललेत ते. तर बघू शकता सगळे चढणला लागलेले आहेत, म्हणजे पार्टीचं आहे ना ते डोंगराच्या त्या साईडला आहेत. आणि हा आमचा खासदार आहे ज्याच्या मोबाईलवरून आम्ही शूटिंग करतोय. आणि हे वरती बघू शकता की सर्व चढण चढत आहेत, बोललात तर यमुनेचा घाटच चढत आहेत असं परिस्थिती आहे. ए चला. आणि हा गणेश शेटने टोप ठेवलेला आहे, दोन पावलं नाही चालला आणि ह्याला हा टोप जड झालेला आहे. हा फोनवर बोलत होत्या, पार्टीपेक्षा यांना फोन महत्वाचे झालेले आहेत. का लहान लहान पोरं पण आम्ही पार्टीला घेऊन चालत आहोत. हा आमचा छोटा पुढारी आहे, डॉन म्हटला तरी चालेल. हा आमचा गाडीवर सगळं सामान स्पॉन्सर करणारा हा आहे स्वप्नील दादा, ज्याचं चिकन स्पेशल आहे आमच्या इकडे, तर तो चिकन बनवण्यात स्पेशल आहे. हा आमचे गायक आहेत जे नाचामध्ये गायकी करतात. हा श्रवण दुलब, धुलपांच्या घरातला पोर, जो सगळं सामान उचलण्यात एक्सपर्ट आहे. हे आहेत राज खांडेकर, ज्यांच्या मोबाईलवर आपण शूट करत आहोत. आणि हा बाब्या शुभम करडे, ज्याच्या हातामध्ये 3 किलोची कोंबडी आहे, बारक्याच्या दुकानातून आणलेली आहे आणि जिवंत दिसते, बघू शकता. पार्टीचा करता धरता हाच आहे. आणि हे बघा सगळे सामान, आयुष करडे, प्रथमेश उर्फ बाजा आणि हे आमचे अध्यक्ष आहेत.
फॉलो करा.
बघू शकता किती कठीण वाट आहे, तरी पण पार्टीसाठी सगळ्यांनी जोर केलेला आहे. पावसाचे दिवस असतानाही डोक्यावर लाकडं, हा बघ, अरे सावकाश, डोक्यावर ओझं घेऊन जाताना कोंबड्या, लाकडं, पत्रा, कागद, लाकडं. हो अध्यक्ष, अध्यक्ष पडाल, सावकाश सावकाश.
हे घ्या.
पाण्याच्या बाटल्या, टोप, गण्याला टोप जड झाला.
सावकाश जा, पाय सरतायत. मंग्याचा पडला इथं. तुम्ही पडले तरी चालेल, सामान पाडू नका गणेश शेठ. तर आपल्या सोबत आहेत श्रवण दुलप. तर गणेश शेठ, काय वाटतं आपल्याला, आपला प्लॅन कसा आहे?
मस्त आहे.
नियोजन कसं आहे?
मस्त.
मस्त आहे. तर पोरं खुश आहेत की नाही?
खुश एकदम.
खास पार्टीसाठी हा मित्रमंडळी, खास पार्टीसाठी हा सावंतवाडीवरून आलाय काल रात्री आणि त्यानंच जोर केलेला आहे आमच्या ग्रुपमध्ये की काही झालं तरी चालेल, पाऊस पडो नाही तर काय पडो, पार्टी ही झालीच पाहिजे. कागद घ्या नाही तर काय घ्या, पत्रावल्या घ्या, पण पार्टी ही रानातच पाहिजे. खूप जणांचे कमेंट्स होते घरामधून की घरामध्ये पार्टी का करा, घरामध्ये पार्टी करा, पण रानात जी पार्टीची मजा आहे ना ती घरात नाही. काय मी बरोबर ना?
हो हो.
मग काय तुम्ही दोन शब्द सांगाल का आमच्या युट्यूबवर? अरे बंद कर, काय बोला. तर सगळे पुढे गेलेले आहेत आणि आम्ही व्हिडिओच्या नादामध्ये दोघच जण पाठी राहिलेलो. तर समजत नाही नेमकी कुठच्या वाटा. गण्या, वाटा माहिती आहेत का तुला?
नाही.
आय शपथ, कुकारे देत जायला लागणार. कुकारे येत आहेत, कुकारे येत आहेत. तर आपल्याला समजले आहे कोणत्या दिशेला गेलेले आहेत ते. तर चला बघू, आपण त्यांचा पाठलाग करू. सगळे धावू नका रे, मीच धावतोय. ओ छोटे सरकार अध्यक्ष.
हे माझ्याकडे कागद आहे, आपला कागद बांधायला घ्यायचं आहे. पावसात जोरात पडतोय.
तर मी काय म्हणतो, आपल्या पार्टीचं नियोजन तुम्ही कसं काय ठरवलात?
आपलं पार्टीचं आता नियोजन म्हणजे आता बाब्या जातो माझे.
बाब्या.
हे बाब्या सर्व काय पार्टीचं नियोजन. आता बाब्या काय त्याचे बोलेल ते. बाब्या, तुम्ही दोन शब्द बोला पार्टीबद्दल आपल्या.
तर आपण जाणार आहोत आपल्या पार्टीचे दुसरे अध्यक्ष खजिनदार बाब्या. जरा साईड द्या आयुष. तर बाब्या, काय वाटतं, पार्टी आपल्या काय सक्सेस होईल की नाही?
हे पार्टीचे नियोजन आमचं महिन्यापूर्वीच आमचं नियोजन एकदम कडक होतं आणि आम्ही आता ते साकारण्यासाठी म्हणजे निघालो होतो आम्ही.
हा. हा.
सर्व आम्ही आता वस्तू बिस्तू घेतला. पावसाने पण आम्हाला साथ दिली चांगली.
हा.
तर पाऊस अजून चालू नाही एवढा झालाय.
हा.
पण आता बघू. तरी आम्ही सगळ्या पाऊस जरी जोरात आला तरी आम्ही पावसाच्या तयारीत आलोय.
सावकाश, चिखल. हा.
पाऊस आला तरी आम्ही कागद टाकून आमची पार्टी पूर्ण करणार.
ओके.
आणि आमची पार्टीचे पुढले व्हिडिओ तुम्हाला आम्ही पाठवू.
तर मी काय म्हटलं होतं, मधी विषय थोडा गंभीर झाला होता.
ते पाऊस म्हणजे गणपती आमच्या घरी आल्यापासून पाऊस जरा जोरात चालू झाला होता.
हा.
शक्यता कमी होती की आता मी या पावसात पार्टी करू.
हा.
पण दुसऱ्या दिवशी पावसाने जरा कमतरता घेतली.
ओके.
पण आम्ही पार्टीला आज निघालोय आमच्या प्लॅननुसार.
पण घरचे पण आपल्याला पाठवत नव्हते असं मी ऐकण्यात आलंय.
त्यांना वाटत होतं की आम्ही पावसातनं काही करू शकत नाही, आम्हाला ते साकारण्यात येणार नाही.
हा. हा.
ते आम्हाला बोलत होते की कोणचं घर बीर बघा, घरी पार्टी करा.
ओके.
पण कसं घरी पार्टी करण्यात मजा नाही.
हा.
आम्ही आता एवढे मुंबईवरून आलो, आम्हाला कसं रानात वगैरे फिरून पार्टी करण्याचं इंटरेस्ट आहे.
हो. हो.
त्यामुळे आम्ही रानात पार्टीसाठी आलोय.
म्हणजे एक वातावरणाच्या सानिध्यात आपण हा, निसर्गामध्ये त्याचा आस्वाद घेताना जेवणाची जी मजा आहे ती घरी नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, निसर्गात, निसर्गात. हा, तेच. आपण कसं आता मुंबईला 10 बाय 10च्या खोलीत जेवणार, तेच आपली घरचे चार माणसं.
बरोबर. हा.
आता आम्ही मैफिलमध्ये कसं जेवायला कसं मजा येते, त्या मजेसाठी आपण आलेलो आहोत.
मजा येते. त्यात आपली मित्रमंडळी असेल तर अजून मजा.
मजा आहे. आमची मित्रमंडळी बघा, दाखव त्यांना, सर्व येतात ते.
सगळे लाईनीशीर आहेत, जे की प्रत्येकाच्या स्वतःच्या स्वखर्चाने इथपर्यंत आलेले आहेत. हा, तर अजून आपण एकाचा इंटरव्ह्यू घेऊया. जे मयूर शेठ.
आम्ही शेठ नाहीत.
बोला, काय बोलू शकता तुम्ही?
शेठ पुढे चालल्यात. पार्टीचं नियोजन एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि
हा,
ते थांब बर्फ आहे हा.
कदाचित लाईफ मधली फर्स्ट टाइमची पार्टी अशी होणार आहे की आपण कुठेतरी रानामध्ये जाऊन पार्टी करतोय.
ओके.
अजून बोलाल तर सर्वजण मेहनत करतायत त्याच्यासाठी, तुम्ही बघू शकता.
हा
अजून आपले पाठीमागे आहेत पब्लिक, ते येतच आहेत.
हा, पण बघू शकता आपण निसर्ग पण खूप खूप मस्त आहे. साईडला बघितला झाडी आहे, इकडे कॅनल आहे, या साईडला पूर्ण निसर्ग आहे.
आणि त्याही पेक्षा आमच्या पार्टीचा स्पॉट आहे.
स्पॉट आहे का?
हा,
ठीक आहे, तो आपल्याला समोर गेल्यावर कळेलच.
कळेलच. हा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आपल्या स्पॉट जवळ येत आहोत, म्हणजे जिथे आपल्याला पार्टी करायची आहे तर त्या ठिकाण आपल्या जवळ आलेलं आहे. तर आपण ते एक्सप्लोअर करणार आहात आणि हा आनंद आमच्यासोबत तुम्हीही घ्या असे आम्हाला वाटते. तर बघू शकता आपण, आता आपण ती जी तडजोडीची वाट आहे, तरी ही छोटी छोटी इवली इवलीशी पोरं हे पार्टीसाठी, खास पार्टीसाठी आलेली आहेत. आणि हा आपला आहे पर्या, त्याला पार करताना खूप नाकीनऊ येत आहेत लोक पोरांना, तरी पण एकमेकाच्या सहाय्याने ते पार्टीसाठी तडजोड करून क्रॉस करत आहेत. हा हा हा, पाणी एवढं थंड आहे ना मित्रांनो, खूप थंड आहे, एकदम बर्फासारखं थंड आहे. फ्रीजच्या पाण्याची गरज नाही. सावकाश सावकाश भावा, सावकाश. अरे गण्या घाबरला. गणेश शेठ, ही तुमच्याकडून अपेक्षा नव्हती आम्हाला. चला चला चला. आणि हे आपले गायक सगळ्यात शेवटी आहेत. त्यांच्या हातामध्ये काय दिसतंय? पत्रा आहे आणि पिशव्या आहेत. ही पण एक जिम्मेदारी आहे, कारण का पत्रा नाही लागला तर जेवण होऊ शकत नाही. सावकाश सावकाश. काय पर्याय आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप खूप सुंदर. आणि पाणी एवढं स्वच्छ आहे ना, बघा स्वच्छ पाणी. हो हो हो, काय सीन आहे यार. आपले पुढे गेलेले आहेत आणि आपण थोडा निसर्गाचा आस्वाद घेताना हे बघा, बघू शकता सगळे तिकडे क्रॉस झालेले आहेत आणि आता आपण पण क्रॉस होऊया. चला हळूहळू माझ्यासोबत. अरे हो हो हो, हा, खूप थंड पाणी आहे. पाणी तसे जास्त नाही आहे, पाणी हे ढोपरा एवढंच आहे. हे बघा, ढोपरापेक्षा खाली आहे पाणी, पण थंड एवढा आहे ना की पाय टाकू शकत नाही. आणि त्याचा फ्लो एवढा आहे पाण्याचा, पाण्याचा फ्लो खूप आहे. आपलं डेस्टिनेशन आलेलं आहे. एकदम चारी बाजूने निसर्ग, सगळीकडून निसर्ग. वन साइड, एका साइडला पाण्याचा स्रोत, पर्या म्हणतात आपल्याकडं. आणि हे आपलं आहे लोकेशन.
आता हे नियोजन चाललं आहे इकडे.
आपण काय बोलू शकता का?
नाही नाही, आता इकडे बाबा बोला तुम्ही.
तर चार्जिंग बा किती आहे त्याची? काय नाही, इकडे काय नाही.
काय बोलताय? सगळे हात जोडतायत, पण नियोजन खूप मस्त आहे. सगळं सामान आलेलं आहे व्यवस्थित सुखरूपरित्या. आणि हा आपला स्पॉट असणार आहे. तर इथेच आता बांबू ठोकायचे आहेत आणि जेवणाची तयारी.
टाकीवरून गेला बोलून.
काठीवरनं वलडून गेलो, किरव्या पकडा जातोय. तर हे खेकड्या पकडण्यात पण एक्सपर्ट आहेत बरं का मित्रमंडळी. कोणाला खेकडे पाहिजे असतील तर स्वप्नील खांडेकर यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली लिहून देतो, तर डायरेक्टली कॉन्टॅक्ट करावा.
पाण्यात डुबव ना,
कसं स्वच्छ पाणी दाखवतो आपण.
काय स्वच्छ पाणी?
पाण्यात डुबव, पाण्यात डुबव.
40-50 हजार रुपये तयार ठेवू मग. तर मित्रांनो बघू शकता पावसाने थोडा जोर केलाय, त्याच्यामुळे हा कागद बांधलेला आहे आम्ही. आणि तयारी सुरुवात झालेली आहे आता जेवणासाठी. खूप पाऊस आहे. तर हे बघा सामान वगैरे ते ठेवलेलं आहे. हा खांब रोवून सपोर्ट दिलेला आहे कागदासाठी. तर आपण आता दाखवतो कोण कोण काय काय करतंय. लहान पोरं गारठून थोडी बसलेत, मोबाईलवर टाइमपास करतायत. हे इकडं जेवणाच्या तयाऱ्या, कागद वगैरे बांधून व्यवस्थित. कोंबडी पण गाराटले, कोंबडी. एवढा पाऊस पडतोय जबरदस्त, पावसाने वाट लावला ना रे.
हे थांब, उघडा आहे.
उघडा बिगडा काय नाही, आता सगळेच उघडे आहेत. आणि इकडं चूल मांडलेली आहे, बघू शकता.
याला जवळ धर लगेच लाव.
जवळ
अरे प्लॅस्टिकचा का कुरकुरा खाला टाकून दिलो.
कसली बाटली टाकली बाय,
दिसले.
90 टाकली.
तिघांच्या माझ्याबरोबर कोंबडी टाकली.
तर फायनली चूल आपली पेटलेली आहे आणि सगळे खुश झालेले आहेत. अध्यक्ष उघडे, सगळे उघडे झालेले आहेत कारण भिजलेले आहेत पावसामध्ये. आणि ढग घेताना मस्त पैकी एक शेकोटी.
हे माझ्या एक छोटे
मित्रांनो आता बघितलंच असेल आपण चूल वगैरे पेटवून झालेली आहे आणि आता चिकनची तयारी करतायत. तर चिकन कापण्यासाठी पर्यावर घेऊन जात आहे, तर तो व्हिडिओ एक आपण बघूया. तर बघू शकता आपण आता इकडे कांदा कापायची सुरुवात झालेली आहे, म्हणजे जेवणाला पुरेपूर तयारी झालेली आहे. आणि इकडे अध्यक्ष आपले भात शिजवत आहेत, बघू शकता भात टाकलेला आहे चुलीवरती आणि होईल अर्धा तासात मध्ये सगळं तयार होईल. काय बोलतोस, होईल ना?
होईल होईल, आरामशीर होईल.
बरोबर.
मग काय आपलं नियोजन कसं आहे अध्यक्ष?
नियोजन आपलं काय चाललंय आता, पार्टी बरोबर पाऊस भरपूर आहे.
तात्काळ खूप.
टी शर्ट बिशर्ट काढून ठेवलं वाय, काय विषय काय? होय,
आंघोळी करायची आहे.
टी शर्ट काढून ठेवला नाही, यांचा काय विषय आहे काय?
आंघोळी करायची आहे.
ओके, एवढ्या पावसातून पण आंघोळ करणार आहे का?
हो.
जोर दिसतोय मग यंदा तुमचा.
जोर आहे. यावर्षी पहिली पार्टी आपली झाली आहे 2025 मध्ये.
ओके.
आणि दरवर्षी आपल्या पार्टी.
तर कोंबडी घेऊन निघालेले आहेत कापण्यासाठी पर्यावर. कोंबडी पण गाराटले हो, जाम पाऊस आहे बेकार. हा?
कर हॅलो.
आणि ह्या बाब्या सोलत आहेत, दुकानदार जसे सोलतात तशी कोंबडी सोलतोय. वा, एक नंबर. पद्धतशीर सोललेली आहे कोंबडी त्यानं.
बिझनेस आहे त्याचा.
पहिला धंदा करायचा तो कोंबड्यांचा, आता मुंबईला जाऊन काम करायला लागलाय म्हणून. नाही तर इथं गावात असतं ना तर शे लॉकडाऊन गाजवलेला माणूस आहे हा कोंबड्यांच्या बाबतीत.
लॉकडाऊन गाजवला.
नाद नाही करायचा याचा. बारक्या दुकानदाराचा बिझनेस ठप्प पाडला ना आता, एवढा दम ठेवतो तो.
थांब जरा, थांब. गरम होऊ दे.
ए बाहेर नाद करायचे. ए बाब्या, ए बाब्या, ए बाब्या. ताली मारू इथं ना.
ए, बिस्मिल्ला काय?
जा, थांबा.
ते बारीक दगड आणा नाही हलतो तो.
काय गाणं तू आवाज याचा पूर्ण फिरवस की गाणं दुसरं चेंज होतं.